देतो. काम करून या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपला देश हा भारत देश कृषीप्रधान देश आहे. आपल्या शेतकऱ्यांना फार अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणून आपली अर्थव्यवस्था शेतीशी निगडीत आहे. त्यामुळेच मातीतून सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवनावर आलेलं संकट दूर झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं अरिष्ट दूर झालं पाहिजे, अशा प्रकारची प्रार्थना नेहमी जिथं जिथं मी जातो देवाकडे साकडं घालत असतो. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये आम्ही शेतकऱ्यांना जे काही अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी यामुळे जी संकटं येत आहेत त्यावेळेस मग नियम आडवे येतात, पण ते नियम आम्ही बाजूला ठेवून NDRF SDRFचे नियम डावलून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढं करतो. 2 हेक्टरची 3 हेक्टर आम्ही केली. सततचा पाऊस नुकसान भरपाईमध्ये धरला जात नव्हता, तो आम्ही त्या ठिकाणी सततचा पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान भरपाईमध्ये धरलं. अनेक ठिकाणी जे काय आता 40 गावं तालुके जे दुष्काळग्रस्त दाखवलेत तिथे पुन्हा आपण सर्वे केला आणि राज्य सरकारच्या वतीने 1221 मंडळं जी आहेत ती देखील आपण त्याची यादी तयार केली. शेवटी आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे. मोदी साहेबांनी 6,000 रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी 6,000 रुपये टाकले आणि आता 12,000 रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर पिक विमा योजना जी आहे, अगोदर शेतकरी पिक विमा भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा पिक विमा आपण भरतो. आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम 25%, संजय बरोबर आहे ना, अग्रिम संजय राठोड, अग्रिम आपण 25% रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं. त्याला जोडधंदा असेल, मागेल त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक आमूलाग्र बदल घडवले. आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या 1.5 वर्षात आपल्या सरकारने तब्बल 44,000 कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे. हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून हे बळीराजाचं राज्य आहे. त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जेवढं करू तेवढं कमीच असणार आहे. आणि म्हणून 1.5-2 महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला, काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती, अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय. परंतु आपण लक्षात ठेवा की हे सरकार तुमचं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी हा मुख्यमंत्री वेळ प्रसंगी बांधावर जातो, शेतावर जातो. अधिवेशन चालू असताना नागपूरमध्ये देखील ज्या ठिकाणी धानाचं नुकसान झालं तिकडेही गेला, फळबागाचं नुकसान झालं तिकडं आम्ही गेलो. शेवटी घरात बसून या सगळ्या गोष्टी समजत नाहीत. थेट आपल्याला गावात जावं लागतं, शिवारात जावं लागतं, शेतावर जावं लागतं, बांधावर जावं लागतं, तेव्हा आपल्याला जी काय रिअल स्टोरी, खरी हकीकत आपल्याला माहिती पडते. त्यामुळे तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा मुलगा आज या राज्याचा मुख्यमंत्री आहे. का त्यांनी काय आपण शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये का? फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या लोकांनीच मुख्यमंत्री व्हावं, ज्याची राजकीय पार्श्वभूमी मोठी आहे त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं, असं काय कायदा आहे? आज उद्या तुमच्यातलाच एक कोणी माणूस, सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो. अशा प्रकारचं या ठिकाणी आज सरकारचं आपण काम सुरू केलेलं आहे.